नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा आत्ताच्या तासामध्ये आपण क्रियापदाचे काळ हा भाग बघणार आहोत. जवळपास तुम्हाला माहित असेल की क्रियापदाला पाच प्रकारचे विकार होतात. लिंग, वचन, पुरुष, काळ आणि अर्थ असे पाच प्रकारचे विकार हे क्रियापदाला होत असतात. परत एकदा सांगतो, लिंग, वचन, पुरुष, काळ आणि अर्थ असे पाच प्रकारचे विकार जे ते क्रियापदाला होत असतात. मग त्यामधला एक विकार म्हणजे काळ आहे. ठीक आहे, त्यामधला एक विकार म्हणजे काय? काळ. आता आपल्याला काळ काय भानगड आहे ते समजण्यासाठी पहिली एक गोष्ट डोक्यात ठेवा की आपल्याला जे क्रियापद आहे या क्रियापदाचं जे रूप आहे, बघा क्रियापदाचं काय रूप, या क्रियापदाच्या रूपावरून आपल्याला काय कळतं? तर पहिलं क्रिया कोणती घडली हे कळतं. काय कळतंय? क्रिया कोणती घडली हे कळतंय, म्हणजे कोणती क्रिया घडली याचा बोध होतो. ठीक आहे, क्रियापदाच्या रूपावरून आपल्याला कोणती क्रिया घडली याचा जसा बोध होतो तसाच ती क्रिया कोणत्या वेळेत घडली म्हणजे ती क्रिया केव्हा घडली हे कळतं. ठीक आहे, क्रिया कोणत्या वेळेत घडली म्हणजे ती क्रिया काय केव्हा घडली याचा बोध होतो, त्यालाच काय म्हटलं जातं? काळ असं म्हटलं जातं. ठीक आहे, मग काळ म्हणजे काय तर डोक्यात ठेवा, क्रियापदाच्या रूपावरून क्रिया केव्हा घडली याचा बोध होतो, त्यालाच काय म्हटलं जातं? काळ असं म्हटल्या जातं. राहील डोक्यामध्ये? परत एकदा सांगतो, क्रियापदाच्या रूपावरून क्रिया केव्हा घडली याचा बोध होतो, त्यालाच काय म्हणतात? काळ असं म्हटल्या जातं. मग बघा जे काळ आहेत ते आहेत मुख्य तीन प्रकारचे. किती प्रकारचे काळ आहेत? तीन प्रकारचे. ठीक आहे, क्रियापदाचे जे काळ आहेत, क्रियापदाचे जे काळ आहेत, ठीक आहे, ते आहेत तीन प्रकार. त्याचे किती प्रकार पडतात? तीन प्रकार पडतात. ठीक आहे, क्रियापदाच्या काळाचे किती प्रकार पडतात? तीन. पहिला जो काळ आहे बघा, पहिला काळ कोणता आहे? तर पहिला काळ आहे वर्तमान काळ. पहिला काळ कोणता आहे? वर्तमान काळ. बघा पहिला जो काळ आहे तो आहे वर्तमान काळ. त्यानंतर दुसरा जो काळ आहे तो आहे भूतकाळ. दुसरा काळ कोणता आहे? भूतकाळ. डोक्यात ठेवा, पहिला काळ वर्तमान काळ, दुसरा जो काळ आहे तो आहे भूतकाळ आणि तिसरा जो काळ आहे तो आहे भविष्यकाळ. तिसरा जो काळ आहे तो आहे भविष्यकाळ. हे काळाचे मुख्य तीन प्रकार आहे. बघा जे काळ आहे, काळाचे मुख्य किती प्रकार पडतात? तर तीन प्रकार पडतात. काळाचे मुख्य किती प्रकार पडतात? तीन प्रकार पडतात. ठीक आहे. मग पहिला जो काळ आहे तो आहे वर्तमान काळ, दुसरा जो काळ आहे तो आहे भूतकाळ आणि तिसरा जो काळ आहे तो आहे भविष्यकाळ. ठीक आहे. हा जो वर्तमान काळ आहे या वर्तमान काळालाच ताख्यात असं म्हटलं जातं, ता आख्यात. ठीक आहे. वर्तमान काळालाच काय म्हणतात? ता आख्यात. या भूतकाळालाच ला आख्यात असं म्हटलं जातं. ठीक आहे. भूतकाळालाच काय म्हणतात? ला आख्यात. आणि या भविष्य काळालाच इल आख्यात असं म्हटलं जातं. ठीक आहे. बघा, वर्तमान काळालाच ता आख्यात असं म्हटलं जातं, भूतकाळालाच ला आख्यात असं म्हटलं जातं, त्यानंतर भविष्य काळालाच इल आख्यात असं म्हटलं जातं. ठीक आहे. आता वर्तमान काळ कशाला म्हटलं जातं? तर डोक्यात ठेवा, ज्या क्रियापदाच्या रूपावरून आपल्याला ज्या क्रियापदाच्या रूपावरून आपल्याला क्रिया घडत आहे, क्रिया सध्या घडत आहे याचा बोध होतो, त्याला म्हणणार वर्तमान काळ. बघा, वर्तमान काळ कशाला म्हणायचं? मग डोक्यात ठेवा, क्रिया सध्या घडत आहे, क्रिया सध्या घडत आहे याचा बोध होत असेल तर आपण त्याला काय म्हणणार? वर्तमान काळ म्हणणार. ठीक आहे. क्रिया काय सध्या घडत आहे याचा जर बोध होत असेल क्रियापदाच्या रूपावरून तर त्याला तुम्ही काय म्हणणार? वर्तमान काळ. त्यानंतर बघा, आता भूतकाळ कशाला म्हणणार? ठीक आहे. बघा, भूतकाळ कशाला म्हणायचं? जी क्रिया आहे ती काय पूर्वी घडून गेली, जी क्रिया आहे ती काय पूर्वी घडून गेली किंवा घडली होती, बरोबर आहे. क्रिया काय पूर्वी घडली होती असा ज्या क्रियापदाच्या रूपावरून आपल्याला बोध होतो त्याला काय म्हणणार तुम्ही? भूतकाळ म्हणणार. डोक्यात ठेवा, काय? क्रिया पूर्वी घडली होती, क्रिया पूर्वी घडली होती असा ज्या क्रियापदाच्या रूपावरून बोध होतो त्याला काय म्हणणार? भूतकाळ म्हणणार. ठीक आहे. त्यानंतर बघा, भविष्यकाळ कशाला म्हणणार? आता भविष्यकाळ म्हणजे काय? जी क्रिया आहे, बघा, जी काय क्रिया आहे ती पुढे घडेल, क्रिया जी आहे ती काय पुढे घडेल असा जेव्हा आपल्याला बोध होईल क्रियापदाच्या रूपावरून त्याला काय म्हणणार? भविष्यकाळ. त्याला काय म्हणणार? भविष्यकाळ. परत एकदा सांगतो, डोक्यात ठेवा की जे क्रियापद आहे त्या क्रियापदाच्या रूपावरून आपल्याला क्रिया जी आहे ती पुढे घडेल असा बोध जेव्हा होईल तेव्हा त्याला आपण काय म्हणणार? भविष्यकाळ. मग इथं डोक्यात काय ठेवणार? क्रिया पुढे घडेल. क्रिया काय पुढे घडेल. ज्या क्रियापदाच्या रूपावरून आपल्याला क्रिया पुढे घडेल असा बोध होईल त्याला आपण काय म्हणणार? भविष्यकाळ. डोक्यात ठेवायचंय दादा. मुख्य काळ तीन, कोणता? वर्तमान काळ, त्यानंतर भूतकाळ, त्यानंतर भविष्यकाळ. ठीक आहे, मुख्य काळ कोणकोणते? वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ. या वर्तमान काळालाच ता आख्यात म्हटले जातं, भूतकाळालाच ला आख्यात असं म्हटलं जातं आणि भविष्य काळालाच इल आख्यात असं म्हटलं जातं. बघा, जेव्हा आपल्याला क्रियापदाच्या रूपावरून क्रिया सध्या घडत आहे असा बोध होतो त्याला म्हणणार वर्तमान काळ. क्रिया सध्या घडत आहे असा बोध होत असेल त्याला म्हणा वर्तमान काळ. क्रिया पूर्वी घडली होती असा बोध होत असेल त्याला म्हणा भूतकाळ आणि क्रिया पुढे घडेल असा बोध होत असेल त्याला म्हणा भविष्यकाळ. बघा, ह्या गोष्टी तुम्हाला समजल्या असेल. क्रिया सध्या घडत आहे वर्तमान काळ म्हणा, क्रिया पूर्वी घडली होती तेव्हा भूतकाळ म्हणा, त्यानंतर क्रिया पुढे घडेल तेव्हा भविष्यकाळ असं म्हणा. ठीक आहे, वर्तमान काळालाच परत काय म्हणतात? ताक्यात. भूतकाळालाच काय म्हणतात? लाख्यात. आणि भविष्य काळालाच इलाख्यात असं म्हटल्या जातं. बघा, तुम्हाला स्क्रीनशॉट घ्यायचा असेल स्क्रीनशॉट घ्या. त्यानंतर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला आणि चॅनलला सबस्क्राईब करत चला. ठीक आहे, स्क्रीनशॉट घ्या, लगेच समोरचा भाग घेतो. बघा, इथपर्यंत प्रत्येकाला समजलं असेल. सोपा भाग आहे, जर तुम्ही व्यवस्थित लक्ष दिलं तर एकदम सोपा भाग आहे. जर कुठं अडचणी आल्या असेल, एखादा भाग नसेल समजला तर तुम्ही काय करायचं, कमेंट करून सांगू सुद्धा शकता. बघा, हे काळ तर मुख्य आहे, पण ह्या प्रत्येक मुख्य काळाचे तीन उपप्रकार पडतात, डोक्यात ठेवायचे. मुख्य जो काळ आहे, ठीक आहे, मुख्य जो काळ आहे, मुख्य काळाचे प्रत्येकी सॉरी मुख्य काळाचे प्रत्येकी चार उपप्रकार पडतात. चार उपप्रकार पडतात. मी तीन म्हटलो पाहिला ना, तर किती पडतात? चार पडतात. जे मुख्य काळ आहे ह्या मुख्य काळाचे प्रत्येकी चार उपप्रकार पडतात. डोक्यात ठेवा, प्रत्येकी काय चार उपप्रकार पडतात. जे मुख्य काळ आहे या मुख्य काळाचे प्रत्येकी चार उपप्रकार पडतात. मग कोणते चार उपप्रकार पडतात? तर पहिला जो उप पडणारा प्रकार आहे तो आहे साधा काळ. कोणता आहे? साधा काळ. ठीक आहे. मग या साधा काळामध्ये बघा प्रत्येक काळाचा मुख्य काळाचा प्रत्येकी चार उपप्रकार प्रकार पडतात. त्यामध्ये पहिला कोणता आहे मग? साधा. म्हणजे काय बघा, साधा वर्तमान काळ, त्यानंतर बघा साधा भूतकाळ, त्यानंतर बघा साधा भविष्यकाळ, साधा भविष्यकाळ. ठीक आहे. म्हणजे हा साधा काय झाला? उपप्रकार झाला, बरोबर आहे की नाही? साधा हा काय झाला? उपप्रकार. आणि मुख्य प्रकार कोणते? वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ. ठीक आहे. मग साधा वर्तमान काळ, साधा भूतकाळ आणि साधा भविष्यकाळ. त्यानंतर बघा साध्या काळानंतर आहे अपूर्ण काळ. कोणता? अपूर्ण. आता अपूर्ण काळालाच चालू काळ असं सुद्धा म्हटलं जातं. अपूर्ण काळालाच काय आहे? चालू काळ असं सुद्धा म्हटलं जातं. मग या अपूर्ण काळामध्ये बघा अपूर्ण वर्तमान आहे, अपूर्ण वर्तमान काळ, त्यानंतर अपूर्ण भूतकाळ, त्यानंतर अपूर्ण भविष्यकाळ, अपूर्ण भविष्यकाळ. बघा जेव्हा तुम्ही व्हिडिओ पाहणार आहे किंवा जे लेक्चर पाहू राहिलेत, बरोबर आहे नाही, हे पाहिल्यानंतर तुम्ही त्याला काय करता, सुरुवातीला तुम्हाला बोर वाटते, तुम्ही त्याला स्किप करता. स्किप करू नका, त्याला लागलंच तर तुम्हाला तिथं बोर होत असेल समोर घेऊन पहा. ठीक आहे, तुम्हाला जो भाग आवडेल तो पहा, कारण की सुरुवातीपासून जर तुम्ही समजून घेतलं तर ते कायमस्वरूपी डोक्यात राहील. तुम्ही जर पळत पळत पाहिलं त्याच्यात काही डोक्यात राहणार नाही, तात्पुरतं फक्त एक दीड महिन्याचं समाधान होईल, व्हिडिओ मागे व्हिडिओ पाहत बसा. ठीक आहे. मग अपूर्ण वर्तमान काळ आहे, अपूर्ण भूतकाळ आहे, अपूर्ण भविष्य काळ आहे. ठीक आहे, हा झाला दुसरा, ठीक आहे, उपप्रकार. त्यानंतर तिसरा जो उपप्रकार आहे तो आहे पूर्ण काळ. तिसरा कोणता आहे बघा, तिसरा जो आहे तो आहे पूर्ण काळ. आता पूर्ण काळामध्ये बघा पूर्ण वर्तमान आहे, पूर्ण वर्तमान काळ, त्यानंतर पूर्ण भूतकाळ आणि पूर्ण भविष्यकाळ, पूर्ण भविष्यकाळ. ठीक आहे, बघा, पूर्ण वर्तमान काळ, पूर्ण भूतकाळ आणि पूर्ण भविष्यकाळ हा झाला तिसरा उपप्रकार मुख्य काळाचा. आणि चौथा आणि शेवटचा जो आहे तो आहे रीतिकाळ. चौथा आणि शेवटचा कोणता आहे? रीतिकाळ. आता या रीतिकाळाचे सुद्धा तेच प्रकार आहे बघा. रीतिकाळ कशामध्ये? वर्तमान काळात सुद्धा रीतिकाळ आहे, म्हणजे रीती वर्तमान काळ, त्यानंतर रीती भूतकाळ आणि रीती भविष्यकाळ, रीती भविष्यकाळ. ठीक आहे. बघा, मग असे आपल्याकडं एकूण किती काळ आहे? तर एकूण आहेत बारा काळ. एकूण किती काळ आहे? बारा काळ. बघा, पहिला साधा वर्तमान काळ, त्यानंतर साधा भूतकाळ, साधा भविष्यकाळ, त्यानंतर बघा अपूर्ण वर्तमान काळ, अपूर्ण भूतकाळ, अपूर्ण भविष्यकाळ, त्यानंतर बघा पूर्ण वर्तमान काळ, पूर्ण भूतकाळ, पूर्ण भविष्यकाळ, त्यानंतर रीती वर्तमान काळ, रीती भूतकाळ आणि रीती भविष्यकाळ. ठीक आहे. असे एकूण काळ किती आहेत? तर एकूण काळ आहेत बारा आणि मुख्य काळ विचारले तर ते आहेत तीन. मुख्य काळ विचारले तर तीन सांगा, एकूण काळ विचारले तर बारा सांगा. ठीक आहे. या भागाची तुम्हाला स्क्रीनशॉट घ्यायचा असेल स्क्रीनशॉट घेऊन टाका, समोरचा भाग लगेच घेतो. चला बघा समोरचा भाग. आता हे उपप्रकार झाले. मुख्य काळ जर विचारले तर तीन सांगा, एकूण काळ विचारले तर बारा सांगा. ठीक आहे. आपला पहिला जो पडणारा काळ आहे तो कोणता आहे? मुख्य काळ वर्तमान काळ आहे. आता हा वर्तमान काळ आपण पहिल्यांदा बघू. वर्तमान काळ कशाला म्हटलं जातं? ठीक आहे. आपल्याकडे पहिला जो पडणारा काळ आहे तो कोणता आहे? वर्तमान काळ. पहिला कोणता आहे? वर्तमान काळ. आता जो वर्तमान काळ आहे हा वर्तमान काळ आपण कशाला म्हणतो किंवा केव्हा असतो वर्तमान काळ? ठीक आहे. वर्तमान काळ केव्हा असतो? जेव्हा आपल्याला क्रियापदाच्या रूपावरून कळतं की क्रिया जी आहे ती सध्या घडत आहे. डोक्यात ठेवा. काय डोक्यात ठेवायचंय? काय डोक्यात ठेवणार दादा?
जी क्रिया आहे, ठीक आहे, ती काय आहे? सध्या घडत आहे. क्रिया काय सध्या घडत आहे. जेव्हा असं आपल्याला क्रियापदाच्या रूपावरून कळतं त्याला काय म्हणणार? वर्तमान काळ म्हणणार. काय म्हणणार? वर्तमान काळ. आणि आपल्याला माहितीये की साधा वर्तमान काळ आहे, त्यानंतर अपूर्ण वर्तमान काळ आहे, त्यानंतर पूर्ण वर्तमान काळ आहे आणि रीती वर्तमान काळ आहे. ठीक आहे, यामध्ये मग आपण पहिला वर्तमान काळाचा प्रकार बघू, साधा वर्तमान काळ. कोणता? बघा, साधा वर्तमान काळ. आता साधा वर्तमान काळ कसा ओळखायचा किंवा साधा वर्तमान जो काळ आहे म्हणजे काय? ठीक आहे, तर बघा साधा वर्तमान काळ जो आहे तो ओळखणार कसा, तर याच पद्धतीनं क्रिया सध्या घडत आहे असं जेव्हा आपल्याला कळल बोलताना, ठीक आहे, बोलताना जेव्हा आपल्याला काय कळल की क्रिया काय सध्या घडत आहे, बरोबर आहे का? सध्या काय म्हणजे फक्त क्रियापदाच्या रूपावरून आपल्याला एवढं कळल की क्रिया काय सध्या घडते. ठीक आहे, क्रिया काय सध्या घडते तेव्हा कोणता काळ असणार? साधा वर्तमान काळ असणार. ठीक आहे, क्रिया सध्या घडते, ठीक आहे, तेव्हा कोणता काळ असणार? साधा वर्तमान काळ असणार. आता ओळखणार कसं? याला ओळखण्यासाठी तुम्हाला डोक्यात ठेवायचं जे क्रियापद असणार आहे, काय असणार आहे? क्रियापद जे असणार आहे ते क्रियापद बघा, सगळ्यात महत्वाचं काय, जे क्रियापद असणार आहे, जे क्रियापद असणार आहे ते असणार आहे एकेरी. ते क्रियापद काय असणार आहे? एकेरी असणार आहे. डोक्यात ठेवायचं, क्रियापद काय असणार आहे? एकेरी. आणि त्यानंतर जो क्रियापदामधला धातू असणार आहे, ठीक आहे, त्या धातूला तरूपी प्रत्यय लागणार. कोणता? तरूपी, म्हणजे ताख्यात रूपी प्रत्यय लागणार. तरूपी प्रत्यय लागणार म्हणजे काय आहे? ताख्यात रूपी प्रत्यय लागणार. साधा वर्तमान काळ कसा ओळखणार? क्रियापद काय असणार? एकेरी असणार. ठीक आहे, त्यानंतर क्रियापदातला जो धातू आहे त्या धातूला तरूपी म्हणजे ताख्यात रूपी प्रत्यय लागणार, तेव्हा कोणता काळ असणार? साधा वर्तमान काळ असणार. बघा वाक्य, बघा वाक्य घेतोय काही, राम आंबा खातो, राम आंबा खातो. बघा वाक्य घेतलंय राम आंबा खातो, या वाक्यामध्ये खातो एक क्रियापद आहे. ठीक आहे, कोणतं क्रियापद आहे? खातो एक क्रियापद आहे. यामध्ये खा हा धातू आहे, खा हा काय आहे? धातू आहे. ठीक आहे, त्यानंतर तो हा काय तर प्रत्यय आहे. ठीक आहे, बघा मग हे जे क्रियापद आहे हे एकेरी आहे आणि या धातूला तरूपी म्हणजे काय? ताख्यात रूपी प्रत्यय लागलाय, म्हणून हा राम आंबा खातो या वाक्याचा जो काळ आहे तो साधा वर्तमान काळ आहे. बघा क्रियापद एकेरी आहे, त्यानंतर बघा जो धातू आहे खा आहे आणि याला ताख्यात रूपी म्हणजे तरूपी प्रत्यय लागला, म्हणून या वाक्याचा काळ कोणता आहे? साधा वर्तमान काळ आहे. त्यानंतर बघा राधा गाणे गाते, राधा गाणे गाते. आता बघा गाते हे क्रियापद आहे. क्रियापद कोणतं या वाक्यामध्ये? गाते हे क्रियापद आहे. आता या क्रियापद जे आहे ते एकेरी आहे. क्रियापद कसं आहे? एकेरी आहे. आणि एकेरी क्रियापद आहे म्हणून झाला साधा काळ. ठीक आहे, एकेरी क्रियापद आहे म्हणून कोणता काळ झाला? साधा. यामध्ये धातू बघा कोणता आहे? गा हा धातू आहे. कोणता धातू आहे? गा हा धातू आहे. आणि याला ते हा लागलेला तरूपी म्हणजे ताख्यात रूपी प्रत्यय आहे. ठीक आहे, म्हणजे क्रियापद एकेरी झालं आणि धातूला ताख्यात रूपी प्रत्यय लागला, म्हणून राधा गाणे गाते या वाक्याचा जो काळ आहे साधा वर्तमान काळ आहे. कोणता काळ आहे? साधा वर्तमान काळ आहे. त्यानंतर बघा आजी गोष्ट, आजी गोष्ट सांगते, आजी गोष्ट सांगते. आता हे जे वाक्य आहे या वाक्यामध्ये सांगते हे क्रियापद आहे. कोणतं क्रियापद आहे? सांगते. आणि क्रियापद हे एकेरी आहे. क्रियापद कसं आहे? एकेरी. आता एकेरी म्हणजे काय, काय फरक आहे आणि दुसरं कोणतं क्रियापद असतं मग? तर बघा इथं जर म्हटलं आजी गोष्ट सांगते, त्याऐवजी जर मी हे म्हटलं सांगत आहे, असं जर म्हटलं सांगत आहे, आता इथं सांगत आहे म्हटलं काय झालं? हे क्रियापद झालं संयुक्त. मग हे यामध्ये साधा काळ राहील का? नाही, कारण की एकेरी म्हणजे काय? सांगते हे झालं एकेरी आणि सांगत आहे हे झालं संयुक्त. ज्यावेळेस एकेरी क्रियापद आहे, ठीक आहे, त्यावेळेस काय असणार आहे मग? साधा काळ असणार आहे. ठीक आहे, सांगते यामध्ये आहे सांग हा धातू. कोणता धातू? सांग हा काय आहे? धातू आहे. त्यानंतर यामध्ये ते हा लागलेला प्रत्यय आहे आणि तो ताख्यात रूपी आहे. ठीक आहे, क्रियापद एकेरी आहे, ताख्यात रूपी प्रत्यय लागला म्हणून याचा आजी गोष्ट सांगते या वाक्याचा काळ कोणता राहणार? तर साधा वर्तमान काळ राहणार. त्यानंतर बघा सचिन क्रिकेट खेळतो, सचिन क्रिकेट खेळतो. आता हे जे वाक्य आहे सचिन क्रिकेट खेळतो, या वाक्यामध्ये जे क्रियापद आहे ते आहे खेळतो. मग खेळतो हे क्रियापद कसं आहे? एकेरी आहे, बरोबर आहे. क्रियापद कसं आहे? एकेरी आहे. आणि यामध्ये खेळ हा धातू आहे. कोणता धातू आहे? खेळ हा धातू आहे आणि त्यानंतर तो हा प्रत्यय आहे. ठीक आहे, बघा खेळ हा धातू आहे आणि तो हा प्रत्यय. मग सचिन क्रिकेट खेळतो यामध्ये खेळतो हे क्रियापद आहे, हे क्रियापद एकेरी आहे आणि याला जो लागलेला प्रत्यय तो ताख्यात रूपी म्हणजे तरूपी प्रत्यय, म्हणून या वाक्याचा सुद्धा काळ कोणता आहे तर साधा वर्तमान काळ आहे. त्यानंतर बघा, आई स्वयंपाक करते, आई स्वयंपाक करते. आता या वाक्यामध्ये क्रियापद कोणते तर करते हे क्रियापद आहे. कोणतं आहे? करते हे क्रियापद आहे आणि ते एकेरी आहे. क्रियापद कसं आहे? एकेरी आहे, म्हणून काय झाला तो साधा काळ झाला. आणि यामध्ये कर हा धातू आहे. कोणता धातू आहे? कर हा धातू आहे आणि त्याला ते म्हणजे ताख्यात रूपी प्रत्यय लागलेला आहे, म्हणून आई स्वयंपाक करते या वाक्याचा जो काळ आहे तो साधा वर वर्तमान काळ आहे. बघा, जर तुम्हाला लेक्चर आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. इथं साधा वर्तमान काळ संपलेला आहे. आता साधा वर्तमान काळ तुम्ही कसा ओळखणार डोक्यात ठेवा. साधा वर्तमान काळ ओळखण्यासाठी क्रियापद हे एकेरी असावं लागतं. क्रियापद हे कसं आहे? एकेरी. म्हणजे बघा, राम आंबा खातो, खातो हे झालं एकेरी क्रियापद, खात आहे हे झालं संयुक्त क्रियापद, खातो हे झालं एकेरी क्रियापद. एकेरी क्रियापद असेल तर कोणता ना कोणता साधा काळ असतो. ठीक आहे, एकेरी क्रियापद असेल तर कोणता ना कोणता साधा काळ असतो. मग आपल्याला साधा वर्तमान ओळखण्यासाठी सगळ्यात महत्वाचा मुद्दा कोणता आहे? क्रियापद हे कसं असावं लागतं? एकेरी असावं लागतं. ठीक आहे, आणि या क्रियापदामधला जो धातू आहे त्याला तरूपी प्रत्यय म्हणजे ताख्यात रूपी प्रत्यय असावा लागतो, त्याच वेळी साधा वर्तमान काळ असतो. ठीक आहे, काही वाक्य घेतली होती बघा, राम आंबा खातो यामध्ये खातो हे क्रियापद आहे, बरोबर आहे, आणि ते एकेरी आहे आणि यातला जो धातू आहे त्या धातूला जो प्रत्यय लागलेला आहे तो आहे तो आणि तो तरूपी म्हणजे ताख्यात रूपी आहे, म्हणून या वाक्याचा जो काळ आहे तो काय झाला? साधा वर्तमान काळ. दुसरं जे वाक्य होतं राधा गाणे गाते, यामध्ये गाते हे क्रियापद आहे, ते एकेरी आहे आणि याला यामधील क्रियापदाला म्हणजे धातूला जो प्रत्यय लागला तो आहे ते आणि तो तरूपी म्हणजे ताख्यात रूपी प्रत्यय आहे, म्हणून याही वाक्याचा जो काळ आहे तो आहे साधा वर्तमान काळ. त्यानंतर तिसरं वाक्य जे होतं आजी गोष्ट सांगते, यामधलं सांगते हे क्रियापद आहे आणि सांगते हे जे क्रियापद आहे ते एकेरी आहे आणि या क्रियापदाला जो प्रत्यय लागला तो आहे ते, आणि ते हा जो प्रत्यय तो तरूपी म्हणजे ताख्यात रूपी प्रत्यय आहे, म्हणून याही वाक्याचा जो काळ झाला साधा वर्तमान काळ झाला. त्यानंतर बघा, सचिन क्रिकेट खेळतो, या वाक्यामधलं क्रियापद आहे खेळतो. ठीक आहे, खेळतो हे जे क्रियापद आहे ते एकेरी आहे आणि यामध्ये जो प्रत्यय लागला तो आहे तो, आणि तो हा जो प्रत्यय तो तरूपी म्हणजे ताख्यात रूपी प्रत्यय आहे, म्हणून या वाक्याचाही काळ काय आहे? साधा वर्तमान काळ आहे. त्यानंतर शेवटचं जे वाक्य आहे, आई स्वयंपाक करते, या वाक्यामधलं क्रियापद आहे करते. ठीक आहे, आणि यामध्ये जो प्रत्यय लागलाय तो आहे ते, बरोबर आहे. कुठला प्रत्यय लागला? ते हा प्रत्यय लागला. क्रियापद एकेरी आहे आणि ते हा प्रत्यय म्हणजे ताख्यात रूपी प्रत्यय लागला, म्हणून याही वाक्याचा जो प्रयोग आहे, सॉरी काळ आहे तो आहे साधा वर्तमान काळ. कोणता आहे? साधा वर्तमान काळ. बघा, जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा.